अर्धी तासाला कुठं घेतली का?
तुम्ही एवढं नाही शॉर्टमध्ये पोरांचं पोरगी राहत
लय लय लय
तुम्हाला शॉर्टमध्ये बघायला वेळ द्या.
शॉर्ट व्हिडिओ मला स्टुडिओ पाठी घ्यायचा बिगर बघता पाठी घेतो. तिथं शाने जिपरी.
रक्षाबंधन सुद्धा सेलिब्रेट करून घेतली तुमच्या.
आले का सगळे? आले का? Sound okay, screen okay? Sound okay, screen okay? नाही ओके, दोन बोके. Thank you Tanusha, thank you so much. चला, जे येते त्यांच्यासोबत, जे नाही येत त्यांना सोडून द्यायचं. कवर फोन लावायचं त्यांना, जॉईन करा, जॉईन करा, जॉईन करा. नुसते सट केले पाहिजे त्यांच्या पिढऱ्या, त्यांच्या आईबापांनी बी, त्यांच्या मास्तरांनी बी. चला, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोणवस्ती, केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने 5वी जवाहर नवोदय, 5वी शिष्यवृत्ती, 5वी सैनिक स्कूल live plus recorded batch घेऊन आलो. पहा बॅचचे वैशिष्ट्य पहा. दररोज लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला मिळतील. परीक्षेच्या आधी सराव संच उपलब्ध करून दिले जातील. रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. प्रत्येक घटकावर सराव टेस्ट तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध मिळेल. तुम्ही सोडवलेले सराव टेस्टचा निकाल, सर्व विद्यार्थ्यांचा निकाल तुम्हाला पाहण्याची सुविधा दिली जाईल. PDF स्वरूपातील नोट्स तुम्हाला दिले जातील. संपूर्ण अभ्यासक्रम यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला शिकवला जाईल. पहा या ठिकाणी अशा क्लासेसची फी बाजारामध्ये 5,000 ते 25,000 आहे, परंतु आमच्या शाळेच्या वतीने हे सर्व क्लासेस तासिका अगदी मोफत फ्री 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 दिल्या जात आहेत. विद्यार्थी मित्रांनो, चला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याला जॉईन व्हा. या ठिकाणी पहा, आजची लाईव्ह तासिका आपण बुद्धिमत्ता या विषयासाठी आयोजित केलेली आहे. चला, लाईव्ह तासिकेमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. जर आपल्याला लाईव्ह तासिका बघणे शक्य नसेल तर झालेली तासिका, ऑफलाईन तासिका तुम्ही नंतरही कधीही पाहू शकता. त्याची लिंक तुम्हाला यूट्यूबवरती पाहायला मिळेल, ग्रुपमध्ये पाहायला मिळेल. पहा, प्रत्येक घटकावर तुम्हाला सराव टेस्ट दिल्या जातील. अगदी प्रत्येक घटकावर 30 पेक्षा जास्त सराव टेस्ट तुम्हाला मिळतील. PDF स्वरूपातील नोट्स तुम्हाला मिळतील विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर तुम्हाला 300+ ऑनलाईन सराव टेस्ट टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध होतील आणि 300+ लाईव्ह तासिका या ठिकाणी 300+ लाईव्ह तासिका यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध होतील. तरी यूट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून लाईव्ह तासिकेची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.
चला, या ठिकाणी आजचा घटक आहे आपला अपूर्ण आकृती पूर्ण करा. अपूर्ण आकृती पूर्ण करा. या ठिकाणी हा घटक आपला 5वी जवाहर नवोदय, 5वी 8वी शिष्यवृत्ती, 4थी 5वी सैनिक स्कूल, 8वी NMMS, त्याचबरोबर मंथन, प्रज्ञा ज्युनियर IAS, MTS, BTS, RTS या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त आहे. पहा, या ठिकाणी तुम्हाला सांगायला आनंद होतो की तुम्हाला सर्व लाईव्ह लिंक व्हॉट्सअप ग्रुपवर मिळणार आहे. त्यासाठी Whats App Group Join करा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये सर्वांसाठी उपलब्ध करून ठेवलेली आहे. टेलिग्राम यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. टेलिग्रामला जॉईन व्हा, सर्व सराव टेस्ट लिंक, PDF सराव टेस्टच्या मला निकालाची लिंक त्या ठिकाणी कुठे मिळतील तर टेलिग्राम चॅनलवरती मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, मी सोमनाथ सोनवणे आजच्या लाईव्ह तासिकेमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. चला, प्रश्न पहिला तुमच्यासाठी स्क्रीनवरती, प्रश्न पहिला तुमच्यासाठी स्क्रीनवरती. हा आकृतीचे 1 2 3 4 जर भाग केले आपले तर 1 नंबरच्या आकृतीची पाण्यातील आकृती आहे 4 नंबरची. आपल्याला 2 नंबरची आकृती शोधायची, तिची पाण्यातील आकृती आहे आपली 3 नंबरची. याप्रमाणे करा किंवा असंही केलं तरी चालेल. 1 नंबरची आरशातील आकृती आहे 2 नंबरची, आपल्याला ती शोधायची आहे. आणि या ठिकाणी 4 नंबरच्या आरशातील आकृती आहे आपल्याला 3 नंबरची. पहा, या ठिकाणी आपल्याला ती आकृती शोधायची आहे. चला, योग्य उत्तर शोधा आणि टाका. चला, अभिनंदन, सर्वांचं उत्तर अगदी बरोबर येतंय, कोणाचे उत्तर चुकत नाही. ए आकृती चुकीची. या ठिकाणी परत पुढचं काय येतंय पहा उत्तर. बी आकृती चुकीची, कारण त्यातील चौकोन उभ्या रेषा आलेल्या आहेत, आपल्याला उभ्या रेषा अपेक्षित नाहीत. डी सी आकृती चुकीची, या ठिकाणी टिपके आलेले नाहीत, आपल्याकडे शिल्लक राहिली डी आकृती. आणि प्रश्न आकृतीच्या जागेवर डी उत्तर अगदी बरोबर बसतंय. या प्रश्नाचं डी उत्तर, पहिल्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. चला, कोणी कोणी उत्तर दिलंय पहा. यशस्वी भवर, सार्थक, तनुष्का खटके, कृष्णा खाडे, क्षितिजा खाडे, सोहम मनवे, सार्थक खटके, तनुष्काने उत्तर दिलंय पहा. 1 नंबर व 4 नंबर मध्ये पाण्यातील प्रतिमा आहे, मग आपल्याला 3 नंबर व 2 नंबरची पाण्यातील प्रतिमा शोधावं लागेल, म्हणून उत्तर डी. अभिनंदन तनुष्का. प्रशांत सानप, अक्षता सानप, आदित्य सानप, रोहन सप्रे अगदी बरोबर, डी उत्तर. रोहन काय म्हणतो, 1 नंबर 4 नंबर मध्ये पाण्यातील प्रतिमा आहे, मग आपल्याला 2 नंबरची पाण्यातील प्रतिमा होईल, म्हणून पर्याय डी. बर, अभिनंदन, दोघांचे उत्तर अगदी बरोबर. सर्वांनी विचार करून सोडवलंय, फक्त बाकी.
त्यांचं म्हणणं चॅटबॉक्समध्ये मांडलेलं नाही. तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पहिल्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर विद्यार्थी मित्रांनो. चला दुसरा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. दुसरा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती 1, 2, 3 आणि 4 याप्रमाणे जर मांडलं तर आपला 1 नंबरच्या आकृतीचा संबंध हा 3 नंबरच्या आकृतीशी आहे. पहा, 1 नंबरच्या आकृतीचा संबंध किती नंबरच्या आकृतीशी आहे? 3 नंबरच्या आकृतीशी आहे. तर आपला 4 आकृतीचा संबंध हा 2 नंबरच्या आकृतीशी जोडावा लागेल. 4 नंबरच्या आकृतीचा संबंध 2 नंबरच्या आकृतीशी जोडावा लागेल. मग काय उत्तर येते पहा या ठिकाणी. या ठिकाणी ए उत्तर चुकलं, बी उत्तरही चुकलं आणि डी उत्तरही चुकलं. पहा त्यामध्ये रेषा आलेल्या आहेत. शिल्लक राहिलं आपल्याकडे सी उत्तर विद्यार्थी मित्रांनो. आणि दुसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर. सी उत्तर देणाऱ्याचं खूप खूप अभिनंदन. कोणी कोणी सी उत्तर दिलंय बघा. क्षितिजा गाडे, सोहम मनवे, यशस्वी बोर, प्रशांत सानप, सार्थक खटके, तनुष्का खटके, आदित्य सानप, सार्थक खटके. सार्थक खटके सी उत्तर आधी डी दिलं होतं का? डी उत्तर कसं येईल बरं? रेषा कशा येतात डी उत्तर मधल्या? चला आराध्या कुंभार सी उत्तर, अक्षदा सानप सी उत्तर, रोहन सप्रे सी उत्तर. तनुष्का काय म्हणते बघा, 1 नंबर व 3 नंबर मध्ये आरशातील प्रतिमा आहे, मग 4 नंबरची 2 नंबर मध्ये आपला सुद्धा प्रतिमा आरशातील करावं लागेल, म्हणून उत्तर सी बरोबर येते. अगदी बरोबर. पहिल्या पदाचा तिसऱ्या पदाशी, चौथ्या पदाचा दुसऱ्या पदाशी संबंध, म्हणून योग्य उत्तर सी. अभिनंदन रोहन. चला दोघांनी कमेंटमध्ये उत्तर व्यवस्थित टाकलंय, चला तुमचं अभिनंदन. बाकी विद्यार्थ्यांनाही उत्तर येत आहे, फक्त टाईप करायला वेळ जातोय म्हणून टाकत नाही. तुमचं खूप खूप अभिनंदन, तुम्ही अगदी बरोबर उत्तर शोधले. दुसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर. चला तिसरा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती, काळजीपूर्वक पहा. तिसरा प्रश्न या ठिकाणी 1, 2, 3 आणि 4 जर आपण नंबर दिले तर एक आकृतीची आरशातील प्रतिमा ही 2 नंबरची आहे, तर आपल्याला 4 आकृती आरशातील प्रतिमा ही 3 नंबर करावी लागेल. अन्यथा 1 नंबरची पाण्यातील प्रतिमा ही 4 नंबर आहे, आपल्याला 2 नंबरची जी पाण्यातील प्रतिमा ही 3 नंबर करावी लागेल. कोणत्याही प्रकारे गेले तर तुम्ही योग्य उत्तरापर्यंत जाल. चला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, कोणाचंही उत्तर चुकत नाही. या ठिकाणी तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय पर्याय किती? चला बी उत्तर चुकीचं, सी उत्तर चुकीचं आणि डी उत्तर चुकीचं, शिल्लक राहिलं आपल्याकडे पर्याय उत्तर. या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर.
तिसऱ्या प्रश्नाचं ए उत्तर देणाराचं खूप खूप अभिनंदन. चला, कुणी कुणी उत्तर दिलंय बा तिसऱ्या प्रश्नाचं? प्रशांत सानप, क्षितिजा खाडे, तनुषा कटके, यशस्वी भवर, सोहम वनवे, सार्थक कटके, कृष्णा खाडे, आराध्या कुंभार, अक्षता सानप, आदित्य सानप, रोहन सप्रे ए उत्तर. 1 नंबर व 4 नंबर मध्ये पाण्यातील प्रतिमा आहे, मग 2 नंबर वरती सुद्धा पाण्यातील प्रतिमा होईल, म्हणून पर्याय क्रमांक ए अगदी बरोबर. तनुष्का, खूप छान, अभिनंदन. तिसऱ्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर. चला, चौथा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. सोपा प्रश्न बा, प्रश्न अगदी सोपा आहे. 1, 2, 3 आणि 4. एक आकृतीची पाण्यातील प्रतिमा आहे 4 आकृती, त्याप्रमाणे आपल्याला 2 आकृतीची पाण्यातील प्रतिमा करावं लागेल, 3 आकृती, किंवा एक आकृतीची आरशातील प्रतिमा आहे 2 नंबर, त्यामुळे आपल्याला 4 नंबरची आरशातील प्रतिमा करावं लागेल, 3 नंबर. याप्रमाणे आपण शोधलं की आपल्याला डायरेक्ट उत्तरापर्यंत जाता येतंय. सार्थक खटके हे उत्तर, क्षितिजा खाडे हे उत्तर, कृष्णा खाडे हे उत्तर, यशस्वी भवर, आराध्या कुंभार, तनुष्का खटके, प्रशांत सानप हे उत्तर. चला, सर्वांनीच हे उत्तर दिलंय, अभिनंदन तुमचं. बी उत्तरामध्ये हा कोपरा नाही, सी उत्तरामध्ये कोपऱ्याची जागा चुकली आणि डी उत्तरामध्ये गोल दिलेला आहे, त्यामुळे तो चुकला आहे. अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर. चौथ्या प्रश्नाचं ए उत्तर देणाराचं खूप खूप अभिनंदन. चला तनुष्का, प्रशांत, तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. आदित्य सानप, तुझंही अभिनंदन. आरती प्रीतीला फोन करा आदित्य, त्या चिमण्या मागा टेस्ट सोडित होत्या, तास करायचा सोडून नुसत्या त्यांना काय करायचंय, कोणत्या वेळेस काय करायचंय याचाही ताळमेळ नाहीये बघ. अक्षदा सानप ए उत्तर. चला, अभिनंदन तुमच्या सर्वांचं, खूप छान. या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. चला, प्रश्न चौथा, प्रश्न पाचवा तुमच्यासाठी स्क्रीनवरती. प्रश्न पाचवा तुमच्यासाठी स्क्रीनवरती. सर, मी प्रत्येक प्रश्नाच्या तासिकेच्या प्रश्नाचे स्पष्टीकरण टाकत आहे. अभिनंदन तनुष्का, खूप छान. तुझं बोलून किंवा लिहून खूप स्पीडने टाईप होत आहे, त्यामुळे तुझं उत्तर येत आहे. ज्यांचं उत्तर येत नाही तेही बरोबर उत्तर काढतायत, त्यांचंही अभिनंदन. तनुष्काचंही खूप खूप अभिनंदन. चला, पाचव्या प्रश्नामध्ये बी आणि सी, बी आणि सी दोन उत्तर यायला लागलेत. विद्यार्थी मित्रांनो, बी आणि सी दोन उत्तर अजिबात अपेक्षित नाहीत, मला एकच उत्तर अपेक्षित आहे. चला, या ठिकाणी आकृतीचे जर नंबर दिले 1 2 3 4, 1 नंबर ज्याच्या आरशातील प्रतिमा ही 2 नंबरची आहे, तर आपला 4 नंबरची आकृती शोधायची, ती कुणाची प्रतिमा असेल आरशातील, तर 3 नंबर त्याची असेल, किंवा 1 नंबर त्याची पाण्यातील आकृती ही 4 नंबरची होऊ शकते, आपल्याला 4 नंबर शोधायचे आहे. आणि 2 नंबर ज्याची पाण्यातील प्रतिमा ही 3 झालेली आहे, पहा या ठिकाणी 3 झालेली आहे. चला, योग्य उत्तर टाका. तुमचा सर्वांचं अभिनंदन. सी उत्तर दिले तुम्ही, ए उत्तर या ठिकाणी चुकीचं, ए कोपरा त्या ठिकाणी बसणार नाही. बी उत्तर आहे चुकीचं. या ठिकाणी डी उत्तर आहे चुकीचं. बा हा कोपरा चुकलेला आहे. या ठिकाणी योग्य उत्तर येईल विद्यार्थी मित्रांनो पर्याय सी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी. पाचव्या प्रश्नाचं सी उत्तर देणाऱ्याचं खूप खूप अभिनंदन. चला कोणी दिलंय पहा या ठिकाणी यशस्वी, प्रशांत, सार्थक, क्षितिजा, तनुष्का, कृष्णा, सोहम, अक्षदा, आराध्या, आदित्य. चला अभिनंदन. तनुष्काने काय टाकले बघा, 1 व 4 मध्ये पाण्यातील प्रतिमा झाली आहे, मग आपला 2 व 3 मध्ये सुद्धा पाण्यातील प्रतिमा होईल. 1 व 2 मधील आरशातील प्रतिमा झाली आहे, मग 3 व 4 मध्ये सुद्धा आरशातील प्रतिमा होईल, म्हणून उत्तर सी. अभिनंदन. रोहन काय सांगतोय बा, 1 नंबरच्या आरशातील प्रतिमा आहे व 3 नंबरची आरशातील असेल म्हणून त्याला योग्य उत्तर. अभिनंदन, अगदी बरोबर, दोघांचंही उत्तर बरोबर. पाचव्या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर. सी उत्तर देणाऱ्याचं खूप खूप अभिनंदन. चला सहावा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. प्रश्न सहावा तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा. याप्रमाणे गोल आकृती पूर्ण होईल, याप्रमाणे गोल आकृती पूर्ण होईल. पहा शोधा तुम्ही कोणतं उत्तर येत आहे मग. त्याचबरोबर या ठिकाणी आकृती अशी गोल होईल. पहा या ठिकाणी आकृती गोल होईल. शोधा पाहू कुठं उत्तर मिळतंय तुम्हाला. अभिनंदन, कोणाचंही उत्तर चुकत नाही. खूप छान. मी बोलायच्या आधी तुमचं उत्तर आलंय, मी सांगायच्या आधी तुमचं उत्तर आलंय. पर्याय ए चुकीचा, बी चुकीचा, सी ही चुकीचा, कारण सी मधील हे दोन गोल सारखे आलेले आहेत आणि डी उत्तर अगदी बरोबर. विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं सहाव्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. डी उत्तर या ठिकाणी मांडल्यास आकृती पूर्ण होऊ शकते, आकृती पूर्ण होऊ शकते. तुमच्या सर्वांचं डी उत्तर. क्षितिजा खाडे, सार्थक खटके, यशस्वी भवर, तनुष्का खटके, प्रशांत सानप, सोहम मुनवे, अक्षता सानप, आदित्य सानप, आराध्या कुंभार, सर्वांचं डी उत्तर. तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला प्रश्न सातवा तुमच्यासाठी स्क्रीनवरती. पूर्ण आकृती पूर्ण करा. पहा या ठिकाणी दिलेली आकृती आहे, त्याचे आपल्याला पाण्यातील आरशातील करूनही आपल्याला उत्तर काढता येईल. पाण्यातील आणि आरशातील करूनही आपल्याला उत्तर काढता येईल. या ठिकाणी जर बारकाईने पाहिलं तर आपला बी आकृती कशीच बसणार नाही. याचबरोबर सी आकृती आणि प्रश्न आकृती सुद्धा सेम टू सेम आहे, त्यामुळे सी आकृती बसणार नाही. या ठिकाणी शिल्लक राहिला आपला डी, शिल्लक राहिला आपला डी. चला बऱ्याच जणांनी ए आणि डी मध्ये कन्फ्युजन आहे, ए आणि डी मध्ये कन्फ्युजन आहे. डी मध्ये या ठिकाणी आलेला हा गोल, या ठिकाणी आलेला गोल आपल्याला चुकीचा दर्शवतोय, त्यामुळे डी उत्तरही गेलं. शिल्लक राहिलं विद्यार्थी मित्रांनो ए उत्तर आणि या ठिकाणी ए उत्तर अगदी बरोबर. सातव्या प्रश्नाचा ए उत्तर अगदी बरोबर. प्रशांत सानप, सोहम मनवे, तनुष्का कटके, सार्थक कटके, क्षितिजा खाडे, अक्षता सानप, श्रावणी सानप, कृष्णा खाडे, आराध्या कुंभार, रोहन सप्रे ए उत्तर, अक्षता सानप ए उत्तर. चला कोणाचंही उत्तर चुकलं नाही, सर्वांचं ए उत्तर. तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला आठवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा, सोपा आहे. या ठिकाणी सोपा आहे. या ठिकाणी तुम्हाला आरशातील आणि पाण्यातील प्रतिमा फिरवून पाहायची आहे आणि योग्य उत्तरापर्यंत जायचं आहे. पहा, 1 नंबरच्या आकृतीचा संबंध हा 3 नंबरच्या आकृतीशी जोडलेला आहे आणि 2 नंबरच्या आकृतीचा संबंध हा 4 नंबरच्या आकृतीशी जोडलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी त्याच्यावरून आपला 1 नंबरची आकृती ओळखता येईल. 1 नंबर कोणती आकृती ती ओळखता येईल. पहा, या ठिकाणी तुम्हाला आकृतीच काढून दाखवतो. चला योग्य उत्तर टाका. चला या ठिकाणी आठव्या प्रश्नाचं बी उत्तर येतंय तुमचं. अभिनंदन. ए उत्तर चुकीचं, सी उत्तर चुकीचं आणि डी उत्तर चुकीचं. डी मध्ये रेष आली पहा. या ठिकाणी शिल्लक राहिलं विद्यार्थी मित्रांनो बी उत्तर आणि आठव्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. बी उत्तर देणाऱ्या सर्वांना खूप खूप अभिनंदन. कोणी कोणी बी उत्तर दिले बरोबर आठव्या प्रश्नाचं? तर तनुष्का कटके, क्षितिजा खाडे, यशस्वी बोर, सोहम मनवे, कृष्णा खाडे, प्रदीप सानप, अक्षदा सानप, आदित्य सानप, आराध्या कुंभार, रोहन सप्रे, सार्थक कटके, श्रावणी शिंदे सर्वांनी बी उत्तर दिले. तनुष्काने उत्तर का टाकलंय पहा या ठिकाणी चार वती आकृतीमध्ये आरशातील प्रतिमा आहे. मग आपला दोन्ही आकृतीच्या आरशातील सुद्धा आरशातील प्रतिमा करावं लागेल. तनुष्काचं उत्तर बरोबर, रोहनचं उत्तर बरोबर. पहिल्या पदाचा तिसऱ्या पदाची तर दुसऱ्या पदाचा या ठिकाणी असंही करता येईल. अभिनंदन रोहन, अभिनंदन, तुझे उत्तर बरोबर आहे. आरशातील प्रतिमा पाण्यातील प्रतिमा करूनही आपण शोधू शकतो. पहा 1 नंबरच्या आरशातील प्रतिमा आपल्याला 4 नंबरची करायची आहे. 2 नंबरची आरशातील प्रतिमा 3 नंबर त्यांनी करून दिलेली आहे. अभिनंदन. याप्रमाणे सोडता येईल. तुमचं सर्वांचं अभिनंदन. आठव्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. चला नववा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. नववा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती अगदी सोपा. 1, 2, 3 आणि 4 या ठिकाणी 1 आणि 2च्या आकृती जर सेम सेम असेल पहा, 1 आणि 2च्या आकृती सेम सेम असेल तर आपल्याला या ठिकाणी माझं चुकलंय पहा, या ठिकाणी माझा क्रम चुकलाय थोडा, सॉरी. या ठिकाणी 3 आणि 4, तर आपल्याला 3 ही आकृती 4 आकृती सोबत सेम टू सेम करावा लागेल आणि यावरून आपल्याला 3 नंबरची आकृती शोधावा लागेल. अगदी सोपं आहे पहा, आपल्याला अगदी सोपं आहे. या ठिकाणी 9व्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलंय सगळ्यांनी, खूप छान, अभिनंदन. ए उत्तर चुकलं, बी उत्तरही चुकलं आणि डी उत्तरही चुकलं. योग्य उत्तर विद्यार्थी मित्रांनो पर्याय सी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी. 9व्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय सी. 9व्या प्रश्नाचं सी उत्तर कोणाकोणाचं आलंय पहा. तनुष्का, यशस्वी, सोहम, प्रशांत, पूनम कर्डिले, सार्थक, कृष्णा, आदित्य, आदित्य सानप कधी मध्ये उत्तर टाकतोय आदित्य, समजत नाही का आकृत्या. ओंकार पडबळे, आराध्या कुंभार. चला पाण्यातील आरशातील प्रतिमावर तुम्ही शोधलं, अगदी बरोबर. अक्षदा सानप, श्रावणी सानप, अभिनंदन सगळ्यांचं अभिनंदन. पहा असं शोधलं तरी चालतंय. 1 नंबरच्याची आरशातील प्रतिमा ही 4 नंबर आहे, म्हणून आपला 2 नंबरच्याची सॉरी पाण्यातील प्रतिमा ही 3 नंबरची करावी लागेल. असं शोधलं तरी चालतंय किंवा याप्रमाणे शोधलं पहा, 1 नंबरच्याची आरशातील प्रतिमा ही 2 नंबर आहे, म्हणून आपला 4 नंबरच्याची आरशातील प्रतिमा 3 नंबर शोधावी लागेल. कसंही शोधलं तरी आपलं डी उत्तर निघते. विद्यार्थी मित्रांनो तुमचं खूप खूप अभिनंदन. चला शेवटचा प्रश्न, 10वा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती, काळजीपूर्वक पहा. अगदी 20 मिनिटात आपली तासिका जिकडं तिकडं खेळ खलास. 20 मिनिटात 10 प्रश्न संपायला लागलेत आपले. तुमचे उत्तर कमी यायला लागले तर चला काय करू मला समजत नाही, मला काय करू म्हणजे जेणेकरून सगळेजण तास करतील पहा. चला दहाव्याचं अगदी बरोबर उत्तर येते तुमचं. या ठिकाणी बी उत्तर चुकीचं, सी उत्तर चुकीचं आणि डी उत्तर आहे चुकीचं. या ठिकाणी योग्य उत्तर येते पर्याय, या ठिकाणी पर्याय पहा ए, पर्याय ए योग्य उत्तर येते. विद्यार्थी मित्रांनो खूप छान, अभिनंदन तुमचं. कोणाचे उत्तर चुकत नाही. कोणी कोणी ए उत्तर दिलंय पहा. या ठिकाणी 10व्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर, 10व्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर. कोणी कोणी उत्तर दिलंय पाहू. आराध्य कुंभार, सार्थक खटके, तनुष्का खटके, रोहन सप्रे. आता तास नाही, संध्याकाळी 4 वाजता तास आहे. पूनम कर्डिले, ओंकार करोडे, प्रशांत सानप, श्रावणी सानप, कृष्णा खाडे, सोहम मोनवे, अक्षदा सानप, आदित्य सानप, यशस्वी भवन. सर्वांना 10 पैकी 10 गुण बऱ्याच जणांना मिळाले असतील बा. तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. 10व्या प्रश्नाचं हे उत्तर अगदी बरोबर. या ठिकाणी 9 तास राहिले आहेत. बर, चला, या ठिकाणी अद्याप व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, सबस्क्राईब करा. Thank you so much विद्यार्थी मित्रांनो. चला भेटू संध्याकाळी 4 वाजता. संध्याकाळी 4 वाजता लाईव्ह मध्ये भेटू. चला भेटू संध्याकाळी 4 वाजता. तोपर्यंत see you next period. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.